कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी सागरी सुरक्षा तसेच शाश्वत मासेमारीच्या दृष्टीनं राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री nitesh rane यांच्या माध्यमातून राज्याच्या सागरी किनाऱ्यावर सुरू करण्यात आलेल्या ड्रोन प्रणालीनं क्रांती घडवण्यास सुरुवात केली आहे. रत्नागिरीच्या समुद्र क्षेत्रात अवैध मासेमारी करणाऱ्या 3 नौकांवर ड्रोनमुळे कारवाई करण्यात आली. राज्याच्या जलधी क्षेत्रात मासेमारीवर नियंत्रण, राष्ट्रीय सागरी सुरक्षा तसेच शाश्वत मासेमारीच्या दृष्टीनं राज्याच्या जलधी क्षेत्रात ड्रोनद्वारे देखरेख ठेवून शाश्वत मासेमारी दृष्टीनं मार्गक्रमण करण्याच्या दृष्टीने ड्रोन आधारित देखरेख आणि डिजिटल मेंटेनन्स यंत्रप्रणालीचे उड्डाण वायुक्त मत्स्य व्यवसाय मुंबई कार्यालयातील नियंत्रण कक्षाचे उद्घाटन 9 जानेवारी रोजी मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री nitesh rane यांच्या हस्ते करण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्यात सागरी नाटे आणि भाटे या 2 ठिकाणी 9 जानेवारीपासून ही यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. ड्रोन प्रणाली कार्यान्वित करण्यात आल्यापासून आजतागायत एकूण 3 नौकांवर मत्स्य व्यवसाय विभागानं कारवाई केली आहे. यामध्ये 10 वावाच्या आत ट्रॉलिंग पद्धतीनं अनधिकृत मासेमारी करणाऱ्या समीर अ गफूर वस्ता यांची नौका मोहम्मद सैफ आणि जबीन कमाल होडेकर यांची नौका अल कादरी या 2 नौकांवर कारवाई करण्यात आली. तर इम्रान कुमारुद्दीन मुल्ला यांची नौका यासिर अली 2 वर्निदिष्ट क्षेत्रात पर्सिसिन जाळ्यानं अनधिकृत मासेमारी केल्यानं त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. या 3 नौकांवर महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम 1981 सुधारणा अध्यादेश 2021 नुसार कारवाई करण्यात आली आहे.